मी आरक्षण हे आपल्याला फक्त प्रिशिप दिसतं स्कॉलरशिप दिसते समाज कल्याण खात्यामार्फत काहीतरी वाटप होतं सरकारी नोकरी लागतात इथपर्यंतच आपण सर आरक्षण बघतो त्याच्या पुढेचं आरक्षण आपण पुढच्या आरक्षणाकडे किंवा आरक्षणाची व्याप्ती काही आहे ते आपण सदर त्या ठिकाणी बघत दुर्दैवाने या तिन्ही पक्षाला मतदान द्या म्हणून सांगणारे आंबेडकरवादी आहेत चौवादी आहेत फुलेवादी आहेत असं आपल्याला सांगत होते दुसरं तिसरं कोणीच नव्हतं अकोल्यातले अधिकारी सुद्धा फार विद्वान आहेत अशी परिस्थिती नाही ते विद्वान असते तर कदाचित त्यांच्या लक्षात आलं असतं की ते जे आता अधिकारी झालेत ते आरक्षणामुळे अधिकारी हो झालेत ते अधिकारी झाले आरक्षणामुळे अधिकारी झाले या आरक्षणातून दोन व्यवस्था निर्माण झाल्या एक जनरल व्यवस्था निर्माण झाली आणि एक आरक्षणकर्त्यांची व्यवस्था निर्माण झाली दोन व्यवस्था निर्माण झाल्या एक जनरल व्यवस्था झाली आणि एक आरक्षणाची व्यवस्था निर्माण आज ही जी आरक्षणाची व्यवस्था संपवायला निघा निघालेली आहे किंवा संपायला काही जणांनी भाग पाडलेला आहे विद्वान असते तर त्यांच्या लक्षात आलं असतं की आपण याच शिडीने पुढे गेलेलो आहे गेले या आरक्षणाच्याच शिडीने आपण असणारा पुढे गेलेलो आहे आणि या पक्षाला पाठिंबा देणं मतदान द्यायला सांगणं म्हणजे आपल्या पुढ्या पिढीची पुढच्या पिढीची शिडीच कापून टाकणं अशी असणारी परिस्थिती पुढच्या पिढीची पायाच कापून टाकण्यासारखी आहे त्यांची शिडीच कापून टाकण्यासारखी आहे